समाजात ज्यांना देवाप्रमाणे दर्जा दिला जातो, धर्म, जात, पंथ ह्या पलीकडे जाऊन जे अहोरात्र काम करतात, कित्येकदा स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचा जीव वाचवतात, ते म्हणजे डॉक्टर. आपण डॉक्टर झालो, आता दवाखाना उघडून खर्च केलेल्या पैशाची वसुली करायची आणि पैशात खेळायचं असं म्हणत अनेक भांडवलदारांनी आरोग्य व्यवस्थेचं बाजारीकरण केलं. हल्लीच्या काळात आरोग्य व्यवस्थेचं बाजारीकरण झालेलं असलं तरी त्याला अपवाद असणारे चेहरे नक्कीच आहेत. आपण मानवजातीमधला एक महत्त्वाचा दुवा आहोत आणि लोकांचा जीव वाचवणं ही आपली सेवा आहे असं म्हणत karjat तालुक्यात एक अनोखं व्यक्तिमत्व डॉक्टरच्या वेशात आहे. अहो डॉक्टर कसले, प्रत्येक गरजूंसाठी आधार आणि जनसामान्यांसाठी देवच म्हणा की. डॉक्टर संतोष सदावर्ते जनाई हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी karjat तालुक्यातल्या डिकसळ इथे एक दवाखाना सुरू केला. आपला तालुका हा समृद्धतेच्या मार्गावर असला तरी आरोग्य सुविधांच्या बाबत खूपच मागे आहे हे त्यांच्या लक्षात आलं. लोकांचं फार काही उत्पन्न नाही, रोजगारांच्या संधी नाहीत, जेमतेम पोटा पाण्यापुरती कमवणारी लोकं दवाखान्यासाठी कुठून पैसे आणणार ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. अनेक वाड्या आणि वस्त्या दत्तक घेऊन गरजूंना मोफत इलाज देण्यात त्यांनी आता एक पाऊल पुढे टाकले. आरोग्य तपासणी, औषधं, इंजेक्शनं, रक्त आणि लघवी तपासणी यासारख्या सेवा डॉक्टर संतोष सदावर्ते अगदी मोफतपणे देत आहेत. पेशा जरी डॉक्टरचा असला तरी रक्त मात्र समाजसेवेचं असल्यानं डॉक्टर संतोष सदावर्ते दिवसेंदिवस आरोग्य सुविधा देत समाजात एक चांगला आदर्श निर्माण करत आहेत. अनेकांचा आरोग्य आधार असणाऱ्या या अनोख्या व्यक्तिमत्वाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. गोरगरिबांच्या ह्या सेवेतून कमावलेली पुण्याई म्हणजे डॉक्टर संतोष सदावर्ते यांच्यासाठी सर्वाधिक मोलाची आहे, यात तीळ मात्रही शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.